नमस्कार मित्रांनो, घरकुलच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लोकांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. सप्टेंबर 2024 आणि ऑक्टोबर 2024 या दोन महिन्यांची प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नवीन घरकुल यादी बऱ्याच जिल्ह्यांच्या गावांना घरकुले मंजूर झाली आहेत. तर ही नवीन मंजूर झालेली घरकुल यादी आणि पुढे मंजूर होणारी घरकुल यादी आपल्या मोबाईलवर ऑनलाईन पद्धतीने 2 मिनिटात कशी पाहायची हे प्रत्यक्ष लाईव्ह या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा तुम्हाला तुमच्या गावाची नवीन आलेली घरकुल यादी पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भागाची नवीन आलेली घरकुल यादी आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे आणि गुगल ओपन केल्यावर या ठिकाणी pmayg.nic.in ही वेबसाईट सर्च करायची आहे किंवा गुगलमध्ये जाऊन तुम्हाला जमत नसेल तर या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेव्हा त्या लिंकवर क्लिक करून डायरेक्ट वेबसाईट ओपन करू शकता. त्याच्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो या पहिल्याच वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे मेसेज येईल, तो या ठिकाणी कट करा. त्याच्यानंतर अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही वेबसाईट ओपन होईल. तर उजव्या बाजूला ह्या ज्या 3 रेषा आहेत या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे हे जे ऑप्शन येतील यामध्ये 2 नंबरच्या आवास सॉफ्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा नवीन ऑप्शन येतील, यामध्ये पण 2 नंबरच्या रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे अशा प्रकारे ऑप्शन येतील, तर या ठिकाणी शेवट खाली जायचं आहे. शेवट खाली बघा, याचमध्ये बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन हे ऑप्शन आहे, तर या बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे इथे क्लिक करून आपलं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यावर खालीच्या ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी तुमचा जिल्हा कोणता आहे तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यावर खालीच्या ऑप्शनवर क्लिक करून आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यावर खालीच्या ऑप्शनवर क्लिक करून आपली ग्रामपंचायत किंवा आपल्या गावाचं नाव निवडायचं आहे. आणि हे निवडल्यावर मित्रांनो खालीच्या ऑप्शनवर पुन्हा क्लिक करून या ठिकाणी शेवट खाली 2024-25 हे वर्ष निवडायचं आहे. पहिले बघा या ठिकाणी 2023-24 पर्यंतचेच वर्ष दाखवत होते, मात्र आता 2024-25 हे वर्षसुद्धा इथे अपडेट करण्यात आलं आहे. तर 2024-25 हे वर्ष निवडल्यावर खालीच्या ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या घरकुल योजना दाखवल्या जातील. तर यामध्ये मित्रांनो 1 नंबरच्याच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर पुढे एक अशा पद्धतीचे गणित विचारलं जाईल, तर त्याचं उत्तर खाली या बॉक्समध्ये टाकून सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे उत्तर टाकल्यानंतर खाली सबमिट या टॅबवर क्लिक करा. तसेच मित्रांनो, इथे तुम्हाला विचारलेलं गणित समजलं नाही तर या सिम्बॉलवरती क्लिक करून नवीन गणित घेऊ शकता. तर सबमिटवर क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे ऑप्शन आल्यावर थोडंसं खाली जायचं आहे. खाली आल्यावर अशा प्रकारे तुम्हाला नवीन आलेली घरकुल यादी पाहायला मिळेल. तर ही यादी व्यवस्थित डिटेलमध्ये पाहण्यासाठी वरती डाउनलोड PDF या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे तुमच्या गावाची संपूर्ण यादी डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथे पहा, लाभार्थ्याचं संपूर्ण नाव आहे. तसेच पुढे इथे बघा, घरकुल कधी मंजूर झाला आहे ती तारीख देण्यात आली आहे. बघू शकता या लाभार्थ्याला 11/9/2024 म्हणजेच याच महिन्यात घरकुल मंजूर झाला आहे. त्याच्यानंतर इथे पहा, घरकुलसाठी 1,20,000 रुपये अनुदान मंजूर झाले आहे. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची नवीन आलेली घरकुल यादी अगदी 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.